नमस्कार, मी उमेश भोसले. आज सामाजिक अंकेक्षण करीत असताना इथे आपण पोषण आहारचे सामाजिक अंकेक्षण करण्याकरता जिल्हा परिषद शाळा सांगोळकर गवळी वस्ती तरंगेवाडे येथे आलो असता येथील मुख्याध्यापक श्री कुलकर्णी गुरुजी, ते त्यांच्याबरोबर असणारे सहाय्यक गुरुजी शेख गुरुजी आणि वनखडे गुरुजी यांनी येथे चांगल्या पद्धतीचा एक उपक्रम राबवलेला आहे आणि तो चांगला आपल्या पूर्ण महाराष्ट्राभर चांगला चर्चेत आहे. त्याच्याबद्दलचे माहिती आपल्याला शेख गुरुजी सांगतील.
मी खुशालदीन शेख या शाळेतील उपशिक्षक आहे. या शाळेमध्ये कोरोनाच्या काळामध्ये विद्यार्थी माळावर जनावरांच्या पाठीमागे जाऊन जात होते आणि मग ते शाळेत येऊ शकत नसल्यामुळे शाळेमध्ये रानामध्ये जशा पद्धतीने फिलिंग असते त्याच पद्धतीनं वर्गामध्ये करण्याची सुरुवात केली आणि मुख्याध्यापक सुहास कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली या वर्गामध्ये, ह्या शाळेमध्ये आम्ही पहिल्यांदाच महाराष्ट्रातली पहिली डिजिटल जंगल क्लासरूम तयार केली. या डिजिटल जंगल क्लासरूमला जवळजवळ 4 लाख रुपये खर्च आला आणि ह्या डिजिटल जंगल क्लासरूममध्ये कृत्रिमरित्या झाडाच्या वेली, पाने, फुले, फळे, विद्युत रोषणाई, साऊंड सिस्टीम आणि खाली हाताळण्यासाठी हार्डमॅट अशा पद्धतीने हे तयार केले गेले. आता कोरोनाच्या काळामध्ये डिजिटल जंगल क्लासरूम केल्यानंतरही पुन्हा बऱ्याच विद्यार्थ्यांकडे कोरोनाच्या काळामध्ये मोबाईल नव्हते. अशा 9 विद्यार्थ्यांना सॅमसंग गॅलेक्सी M02चे मोबाईल दिले. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मोबाईलवर ई लर्निंग सॉफ्टवेअर आम्ही त्या ठिकाणी दिलं आणि अशा पद्धतीने कोरोनाच्या काळामध्ये दिवस असे पुढे जात असताना पुढे विद्यार्थ्यांना मोबाईलचा आहारी खूप जास्त गेले आणि त्याचा आहारीपणा कमी करण्यासाठी आम्ही पुन्हा आमच्या ह्या शाळेमध्ये ग्रंथालय तयार केले की ज्या ग्रंथालयामध्ये पुस्तक वाचा, मोबाईल हटवा आणि 1 रुपया बक्षीस मिळवा असे आम्ही एक ग्रंथालय सुरू केले आणि त्या ग्रंथालयामध्ये विद्यार्थी पुस्तके वाचत होते आणि त्याचा 1 रुपया बक्षीस मिळवत होते. पण बक्षीस मिळवण्यासाठी अट ठेवली होती, मोबाईलला हात लावायचा नाही. आणि अशा पद्धतीनं मुलांना बाह्य वाचनाची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणे आवड झाली. त्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये विद्यार्थ्यांनी ऑक्सिजनची किती महत्त्व आहे हे जाणलं होतं. त्यामुळे तेव्हापासून आम्ही मुख्याध्यापक सुहास कुलकर्णी सर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी 501 अशी वृक्षारोपण आम्ही करतो. आज याचं तिसरं वर्ष सुरू आहे. दरवर्षी अशा पद्धतीने 501 वृक्षारोपण केलं जातं आणि जे विद्यार्थी चांगल्या प्रकारे झाडं जगवतात अशा विद्यार्थ्यांना 21 विद्यार्थी, 31 विद्यार्थ्यांना पूर्णपणे वर्षभराचं शैक्षणिक साहित्य बक्षीस दिलं जातं. त्यानंतर आता ह्या वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल बोर्डची गरज वाटली, त्यामुळे पुन्हा आम्ही ह्या शाळेमध्ये मी स्वतःहून 2 लाख रुपये खर्च करून जिल्ह्यातलं पहिलंच इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल बोर्ड घेतलं आणि त्याच्यावर आता आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचं अत्याधुनिक अशा इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल बोर्डवर आमचं शिक्षण सुरू आहे. त्यानंतर वर्गामध्ये पालकांना काय वर्गात चाललंय हे ग्रामीण भागातल्या पालकांना कळावे यासाठी वर्गामध्ये 2 CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत आणि त्या कॅमेऱ्याच्या साहाय्यानं पालकांनाही आपल्या वर्गामध्ये काय चाललंय हे ह्या गोष्टी त्या पालकांनाही खूप लवकर लक्षात येतं. आणि विशेष सांगायचं म्हणजे आज ह्या ग्रामीण भागातील तिसरी चौथीची मुलं, पाचवीपर्यंतची मुलं आज स्वतः तंत्रस्नेही विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांनी स्वतःहून आता एक स्वतःचं यूट्यूब चॅनल तयार केलेलं आहे शाळेचं, आम्ही तंत्रस्नेही विद्यार्थी. आणि ह्या यूट्यूब चॅनलला जे जे काय महत्त्वाचे शाळेविषयी घटक असतात, व्हिडिओ असतात, ते विद्यार्थी स्वतःहून तयार करतात आणि त्या व्हिडिओला अपलोड करतात. आणि अशा पद्धतीने आमच्या शाळेमध्ये विविध प्रकारचे असे उपक्रम राबवले जात आहेत. आणि ह्या सगळे उपक्रम राबवण्यासाठी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना आमचे शाळेचे मुख्याध्यापक सुहास कुलकर्णी सरांनी खूप मोलाचं आणि खूप चांगलं मार्गदर्शन केल्यामुळे सगळे उपक्रम आम्ही सध्या सगळे शिक्षक पार पाडत आहोत. आणि आता ह्या सगळे जे उपक्रम राबवले त्या सर्व उपक्रमाला मागील आता 2024-25मध्ये त्या 9 उपक्रमामध्ये राज्यामध्ये हे 9 उपक्रम आम्ही सगळे सादर केले आणि राज्यामध्ये या 9 उपक्रमामध्ये 7वा क्रमांक या शाळेचा प्राप्त झाला.